घरकुल योजना, घरकुल योजना.
Ration card, ration card online झालंच पाहिजे.
भटक्या विमुक्त आणि आदिवासी अठरा पगड जाती जमाती बारा बलुतेदार ओबीसी समाजाच्या वतीने विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांच्या वतीने ज्येष्ठ नेते शांतीलाल राजपूत, शरद राऊळ, दीपक काथवटे, करणी सेनेचे नेते धीरज परदेशी यांनी संयुक्तपणे निवेदन दिले. नायब तहसीलदार निरंजना पराते यांनी निवेदन स्वीकारले. भटक्या विमुक्त आणि आदिवासी अठरा पगड जाती जमाती बारा बलुतेदार ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांना शासनाने योग्य न्याय द्यावा अशी मागणी संघटनेचे प्रमुख शरद राऊळ आणि शांतीलाल राजपूत यांनी यावेळी बोलताना केली. येवला लासलगाव मतदारसंघामध्ये भटक्या विमुक्त जाती जमातींची लोकसंख्या चाळीस ते पंचेचाळीस हजार इतकी आहे. ज्या लोकांकडे स्वतःची शिधापत्रिका नाही, जातीचा दाखला नाही, घरकुल नाही, लाभाच्या योजनांचा लाभ मिळत नाही, शासनाच्या अनेक योजनांपासून हा समाज वंचित राहिलेला आहे. या समाजाला शासनाने यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेच्या माध्यमातून घरकुल देण्यात यावे. साठ वर्षांपूर्वीचा जातीच्या दाखल्यासाठी पुरावा मागू नये. यांच्या मुलांचे शिक्षण आणि आरोग्य यासाठी शासनाने लक्ष द्यावे. हा गाव कोसाला राहणारा समाज पिढ्यानपिढ्या भटकंती करत असल्या कारणाने यांच्याकडे कुठलाच पुरावा नसतो. जिथे पोट भरेल तिथे हा समाज स्थायिक झाला आहे, परंतु ज्या गावात आहे त्या गावात त्यांना घर नाही, शिधापत्रिका नाही. भटकंती करून पोट भरण्यासाठी हे लोक वारंवार गावोगावी फिरत असतात. त्यामुळे यांना माणूस म्हणून जगण्यासाठी शासनाने घरकुल योजना आणि कलाकारांना मानधन, शिक्षणाची सुविधा, अन्न, वस्त्र आणि आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. आंदोलनाचे नेतृत्व शरद राऊळ, शांतीलाल राजपूत, धीरज परदेशी, दीपक काथवटे, विजय गोसावी यांनी केले. आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि महिला सहभागी झाले होते.
भटकी विमुक्त जाती जमातीतर्फे येवला तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे की ज्या गेल्या साठ वर्षापासून भटकी विमुक्त जाती जमातीला म अनेक प्रकारे छळवणीचं छळवणुकीचा प्रकार चालू असून यामध्ये त्यांना घरकुल योजना मिळत नाही, त्यांना रेशन कार्ड लवकर मिळत नाही, जे घरेलू कामगार आहे त्यांना कुठल्याही प्रकारची सुविधा मिळत नाही, असे अनेक प्रकारचे आणि अनेक प्रकारचे त्यांना दाख जातीचे दाखले मिळत नाही, असे अनेक प्रकारे त्यांना कुठल्याही प्रकारचे सुखसुविधा मिळत नसल्यामुळे भटके जमात आज जा जायचे कुठे? म्हणून आम्ही येवला तहसीलदार यांना विनंती करीत आहे की पंधरा ऑगस्टपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहे ते पूर्ण करावे, अन्यथा आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी सर्व भटकी विमुक्तांचं जे बार बिराड आहे या ठिकाणी आणून आंदोलन पुकारण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी येवला तहसीलदार यांची असेल अशी मी त्यांना विनंती करतो.
येवला तहसील कार्यालय येथे आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून भटकंती करणारा समाज हा, खेडोपाडी राहणारा हा गाव कोसाला राहणारा समाज हा पालावा पालवासी यांना कुठल्या प्रकारच्या आजपर्यंत सुविधा नाही. तर टकरी, घिसडी, गारुडी, राऊळ, शिकलकरी, कंजरभाट, परदेशी, भामटा परदेशी, बहुरूपी, भोई सगळे भटक्या विमुक्त जाती जमातीचे लोक या शहरामध्ये या तमा या येवला लासलगाव मतदारसंघामध्ये वास्तव्य करतात. आज इथं टकरी समाज आला आहे, इथं वाघरी समाज आला आहे, इथं गारुडी समाज आला आहे, इथं नंदीबैलवाला आला आहे, इथं तिरमली आला आहे, इथं वैदू आला आहे, इथं राऊळ आला आहे, इथं पांगुळ आला आहे, इथं भोई आला आहे, इथं भामटा परदेशी आला आहे. त्याच्यानंतर इथं चतुर्डिया समाज आला आहे, पाथरोड समाज आला आहे, पांगुळ समाज आला आहे, गोपाळ गवळी समाज आला आहे. सर्व जाती जमाती अठ्ठावीस जाती जमातीचे लोक ह्या मतदारसंघात राहतात आणि यांची लोकसंख्या या येवला लासलगाव मतदारसंघामध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस हजार या लोकांची लोकसंख्या आहे. परंतु म्हणावा तसा या लोकांचा कुठल्या पद्धतीनं आजपर्यंत विकास झाला नाही. यांना मुळात म्हणजे घरकुल नाही, यांना स्वतःला घरांसाठी जागा मिळत नाही. तर शासनाने यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना चालू करून यांना घर देण्यात यावे. त्याच्यानंतर यांना जातीचे दाखले मिळण्यासाठी साठ वर्षाचा पुरावा मागतात. तर आता यांचा आजोबा कुठं मिळाला, हे कुठं जन्मले आणि हे भटकंती कुठं करतात यांनाच माहीत नाही. त्याच्यामुळं शासनाने यांना नंदीवाला असेल तर नंदीवाल्याला, बहुरूपी असेल, मसानजोगी असेल, कुठल्याही जाती जमातीचा असेल तर त्यांना रेशन कार्ड आणि जाती दाखला हा देण्यात यावं. तर आज या ठिकाणी आम्ही अठ्ठावीस जाती जमातीचे इथे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी हजर आहोत. तर या ठिकाणी आम्हाला जर आमच्या मागण्या, घरकुलाची मेन मागणी आहे, त्याच्यानंतर रेशन कार्डाची मागणी आहे, त्याच्यानंतर धान्य मिळत नाही त्यांची मागणी आहे आणि या मुलांना मुळात म्हणजे या मुलांना शिक्षणाचा अभाव आहे, त्याच्यानंतर जातीच्या दाखल्याची फार मोठी अडचण आहे. तर या ठिकाणी ज्या आमच्या ज्या मागण्या आहेत या जर पूर्ण झाल्या नाही तर येत्या पंधरा ऑगस्ट रोजी या ठिकाणी आम्ही बिराड आंदोलन आणि मुक्काम आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. तर बिराड आंदोलनाची रूपरेषा अशी राहील का पंधरा ऑगस्ट दिवशी सगळ्या जाती जमाती हजारोच्या संख्येने इथे उपस्थित राहतील आणि जोपर्यंत आम्हाला शासनाच्या सुविधा मिळत नाही, जोपर्यंत आम्हाला घरकुल मिळत नाही, जोपर्यंत आम्हाला जातीचे दाखले मिळत नाही, आमच्या मुलांना शिक्षण मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. याची शासनाने दखल घेण्यात यावी ही मी आपणास शासनास विनंती करत आहोत.